संगमनेर तालुक्यातील सावरचोळ येथील श्री तुकाराम सीताराम पथवे व त्यांच्या कुटुंबियांना घरजमिनीच्या वादातून वारंवार मारहाण करत जीवे मारण्याची धमकी देण्याचा प्रकार नियमितपणे सुरू आहे. याबाबत तुकाराम पथवे यांनी पोलीस अधीक्षक, DYSP व PI यांच्यासमोर तक्रार अर्ज देखील दिला आहे. मात्र दशरथ निंबा गांडाळ, गंगाराम उमाजी गांडाळ, मुरलीधर चिमा गांडाळ, उमा सुक्का गांडाळ, भाऊराव पांडुरंग गांडाळ, रोशन रमेश चंद्रमोरे, अक्षय साहेबराव पवार, ओम भाऊराव गांडाळ यांच्याविरुद्ध तक्रार अर्ज दाखल केला असून देखील त्यांच्याकडून धमक्या सुरू असल्याचे तुकाराम पथवे यांच्याकडून बोलले जात आहे. तर आरोपी यांच्याकडे गावठी पिस्तूल, तलवार, चाकू यांसारखे हत्यारं देखील असल्याचे व त्याबाबतचे फोटो असल्याचे तुकाराम पथवे यांनी म्हटले आहे. माझ्या जीविताला धोका आहे, तसेच मला न्याय मिळावा, पोलिसांनी आरोपीवर योग्य ती कारवाई करावी असे मत त्यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केले आहे.
मी तुकाराम सीताराम पथवे, कारण माझ्यावर सावरचोळ मेंगळवाडी इथे मी राहतो. तर मग मला नाही का बऱ्याच टायमाला मी पोलीस कंप्लेंट केले. माझ्या शेतीवरून मला बराच त्रास आहे आणि घरं वगैरे फोडून टाकलेले आहे. त्यांनी कंप्लेंट बऱ्याच वेळा दिलेल्या आहेत, पण मग याच्यावर पोलिसांनी काही तपास केलेला नाही. 5 वर्षापासून हे चाललेलं आहे.
वाद कोणाशी आहे तुमचा? कशावरून वाद आहे नक्की?
वाद आपला म्हणजे शेतीवरून आहे. वाद म्हणजे गंगाराम उमाजी गांडाळ, दशरथ निंबा गांडाळ, भाऊराव पांडुरंग गांडाळ, ओम भाऊराव गांडाळ, अक्षय साहेबराव गांडाळ, आपले ते पवार, परत रोशन रमेश चंद्रमोरे.
काय वाद आहे नक्की तुमचा?
नक्की वाद म्हणजे आता आमच्या जमिनीवरून वाद आहे. आणि हा वाद म्हणजे असा आहे का यांनी हे गुंड पाठवलेले आहेत, हे गांडाळ कंपनीनी यांना काय पुढं करून त्यांना पाठवले. तर मग काय म्हणजे आता त्यांनी आम्हाला 2-3 वेळा हानमार केलेली आहे.
काय करायला पाठवलं? काय करतात?
आणि मग यांच्याकडे पिस्तूल आहेत, डुप्लिकेट नोटा आहेत, तलवार आहेत, स्वाकप आहेत. आणि आमच्या घराला निम्या निम्या रात्री येऊन 5-50 जण येत्या, धमकी देते. मग नाही का कायदेशीर याची बा नाही का हे व्हाया पाहिजे चौकशी.
पोलिसांची तक्रार केल्यानंतर पोलिसांचं काय मत आलं तुमच्यावर?
नाही, पोलिसांचं म्हणजे तक्रार केल्याच्या नंतर पोलीस मला बोलून घेतलं, पण घेतल्याच्या नंतर त्यांना पोलीस स्टेशनमध्ये मला जाऊनच नाही दिलं, धमक्या दिल्या का तू हे खोटं बोलत राहिला म्हणून. तर मग एक मी खोटं बोलतो का खरं बोलतोय याची चौकशी व्हायला पाहिजे ना.
नाही.